चल गं आई, आवरलं का गं तुझं? चल निघूया आपण, नाहीतर इथंच रात्र होईल, असं म्हणत म्हणत गिरिजा ओढणी सावरत तिच्या रूममधून बाहेर आली. हो चल, हे बघ मीही तयार आहे, नेहाकडे जाऊया आपण, असं गिरिजाची आई म्हणाली. नेहा ही गिरिजाची अगदी खास मैत्रीण होती व दोघींच्या आयासुद्धा खास मैत्रिणी होत्या. एकमेकींच्या खूप दिवसानंतर चौघींची मैफिल नेहाच्या घरी रंगणार होती. त्यामुळे दोघीही मैत्रिणीला भेटण्यास आतुर होत्या. ताईसाहेब, गाडी बाहेर लावली, असं सांगत ड्रायव्हर आला. मायलेकी आता घराच्या मेन गेटजवळ येणार इतक्यात त्यांच्याच घरातील शहाणी मनीमाऊ पळत पळत त्यांच्या आडवी गेली. झालं, कल्याण झालं रे देवा.
हा कसला अपशकून झाला बाई बाई.
हिलाही आताच आडवं जायचं होतं का? गिरिजाची आई असं बोलू लागली. देवभोळी, शकून अपशकून मानणारी गिरिजाची आई सुतकी तोंड करून म्हणाली, आता आपण नेहाकडे जायला नको, मांजर आडवं गेलं गं राणी, अपशकून होईल, असं म्हणत तिने नेहाच्या आईला फोन करून सांगितलं की आम्ही उद्या येतोय. तिने काहीतरी खोटं कारण सांगून फोन ठेवून दिला. गिरिजाला आईचं वागणं पटलं नव्हतं, पण आईचा मान राखण्यासाठी तिने आईला बरं असं सांगितलं. गिरिजा ही एक हुशार मुलगी होती, विचारी मुलगी. तिला आईची अंधश्रद्धा पटतच नव्हती. तिला घडला प्रकार आवडला नव्हता. तिने मनात पक्के केले की काहीही झालं तरी आता आईच्या मनातील मांजर आडवे गेल्याने अपशकुन होतो ही भावना समूळ नष्ट करायची. पुढच्याच दिवशी बोलल्याप्रमाणे दोघी नेहाच्या घरी गेल्या. गप्पांचा कार्यक्रम झाला आणि खूप काही बोलून हसून शेअर करून दोघी घरी परतल्या. पण गिरिजाला कालचा प्रसंग आठवत होता, घोळत होता मनात. गिरिजाची युनिट टेस्ट होणार होती पुढल्या आठवड्यात. तिने ठरवलं की हीच ती वेळ आहे आईला अंधश्रद्धेच्या प्रकरणातून बाहेर काढण्याची. तिने मुद्दाम पेपरच्या पहिल्याच दिवशी मांजर तिच्या आडवे जाईल अशा प्रकारे घराच्या बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. ठरवल्याप्रमाणे अगदी तसेच झाले. तिचे पाऊल पुढं पडणार इतक्यात मांजर आडवे गेले. बाप रे, आई गं, आई गं, हे काय गं झालं, अपशकून, आई आता मी नापास होणार गं, असं गिरिजा म्हणू लागली. तिच्या आईच्या तोंडचं पाणीच पळालं, पण पेपर होता म्हणल्यावर बुडवता कसा येईल असं म्हणत तिने गिरिजाला काही नाही होणार जा तू बोलली, पण मनामध्ये ती घाबरलेली होती. कसाबसा गिरिजाला तिने दाखवण्यापुरता का होईना धीर दिला. बघ बाई, आता काय होईल देव जाणे, असं म्हणत गिरिजा निघून गेली व आई दुसऱ्याच क्षणी देवाचा धावा करू लागली. माझ्या पोरीवरचं संकट टळू दे देवा, अरे तिला पेपर चांगला जाऊ दे, असं ती म्हणत होती. गिरिजा एक अभ्यासू मुलगी असल्याने तिला पेपर सोपाच जाणार होता व तो तसाच गेला. घरी आल्या आल्या आईला तिने सांगितले, आई हे बघ, मला मांजर आडवं गेलं तरीही मी सुखरूप पेपर मस्त लिहून घरी आले की नाही. आणि आई, नापास मी केव्हा होईन? ज्यावेळेस मी अभ्यास केलेला नसेन. आई, तुला तर माहिती आहे मी किती अभ्यास करते, मग असं कसं होईल आई? असं म्हणत तिने आईला मिठी मारली. आई, तुला अंधश्रद्धेतून सोडवण्यासाठी हा प्लॅन मीच केला होता. आई, अगं मांजर जर इतकं वाईट काम करू शकलं असतं ना तर कदाचित आज कोणाच्याच घरी मांजर हा प्रकार पाहायला मिळाला नसता. काम होईल की नाही हे मांजर नाही तर आपले प्रयत्न ठरवतात, असं म्हणून गिरिजाने आईचा गैरसमज दूर केला.